मिरजेतील पोलीस ठाण्यासमोरच रस्त्यावरून जाणाऱ्या एका मुलीची छेड काढणं तरुणाला चांगलंच महागात पडले. छेड काढणाऱ्या तरुणाची धुलाई करत कॉलरला धरून तरुणीने थेट पोलीस ठाणे गाठलं. दरम्यान रात्री उशिरापर्यंत याबाबत miraj शहर पोलीस ठाण्यात कोणतीच नोंद नव्हती. रस्त्यावरून जाणाऱ्या मुलीची रोड रोमियोंकडून छेड काढण्याचे प्रकार नेहमीच घडत असतात. काही मुली घाबरून जातात तर काही जणी हिमतीने सामोरे जात तरुणांना उत्तर देत असतात. असाच एक प्रकार miraj शहरात घडलाय. सकाळी रस्त्याने जात असलेल्या तरुणीची एका तरुणाने छेड काढल्याचा प्रकार घडला. यानंतर तरुणीने भर रस्त्यावर मारहाण करत पोलीस स्टेशनपर्यंत धिंड काढल्याने सर्वत्र चर्चेला उधाण आले. याबाबत CCTV footage समाज माध्यमांवर व्हायरल होताच खळबळ उडाली. सदर तरुण हा चायनीज गाड्यावरील कामगार असून भर रस्त्यावरून कॉलरला पकडून पोलीस स्टेशनपर्यंत तरुणाची धिंड काढत पोलिसांच्या ताब्यात देण्यात आलं. हा सर्व प्रकार रस्त्यावरील दुकानांच्यावर लावण्यात आलेल्या CCTVमध्ये कैद झालाय. miraj शहर पोलीस ठाणे येथे सदर प्रकरणाची अद्याप तरी नोंद झाली नाही.